नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Lengare जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आरती संपतराव मोरे व पंचायत समिती गणाच्या उमेदवार स्वाती संतोष कदम यांच्या निवडणूक प्रचाराचा आज लेंगरे येथे भावनिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ झालाय. मारुती मंदिर चौकात ग्रामस्थ, महिला, युवक व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना आरती मोरे म्हणाल्यात, ही निवडणूक माझ्यासाठी पदाची नाही तर गावातील प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखाची आहे. रस्ता, पाणी, आरोग्य, शिक्षण यासाठी आम्ही आवाज उठवणारच, पण सर्वसामान्य माणसाच्या वेदनांशी जोडले जाऊन काम करणार आहोत. पंचायत समिती उमेदवार स्वाती कदम यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय, महिला, शेतकरी, मजूर, युवक यांच्या समस्या मला जवळून माहीत आहेत. संघर्षातूनच मी इथपर्यंत पोहोचले. तुमच्या आशीर्वादाने मला सेवा करण्याची संधी द्या. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी कार्यकर्त्यांनी कमळ चिन्हाच्या विजयाचा निर्धार व्यक्त केलाय. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत विश्वास, आपुलकी आणि विकासाचा संदेश देण्यात आलाय. लेंगरे परिसरात या भावनिक प्रचारामुळे निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापलंय. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.